नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंबंधित मोठी बातमी आपल्या हाती लागलेली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी लाडकी बहीण योजनेसंबंधित मोठा निर्णय सरकारकडनं घेण्यात आला आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी माझी लाडकी बहीण योजना याच्या संबंधित 1400 कोटी रुपये एवढी रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की अन्नपूर्णा योजनेसाठी सुद्धा 514 करोड रुपये एवढा बजेट आणि एवढी तरतूद करण्यात आलेली आहे. आणि याच्यासाठी सरकारकडनं डबल गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी मानलं जात आहे. जर राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर आम्ही 2100 रुपये दरमहा महिलांच्या खात्यामध्ये जमा करू असं आश्वासन भाजपच्या नेत्यांनी दिलं होतं. आणि झालं असं की महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आलं आणि एकच प्रश्न आता सगळ्यांना आहे की नेमका 2100 रुपये महिना कधीपासून चालू होणार आहे. अर्थसंकल्पामध्ये त्याविषयी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. 2100 रुपये महिना हा पुढच्या येणाऱ्या वर्षापासून चालू होणार आहे, परंतु 1500 रुपये महिना महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे असं देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे सध्याचे सीएम आहेत ते म्हटले होते. त्या अधिवेशनात पुढे ते म्हणतात की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि आम्ही दिलेला जो शब्द आहे तो काटेकोरपणे पालन करू. आणि अशातच एक माहिती समोर अजून आलेली आहे की लाडकी बहीण योजनेसोबतच अनेक महत्त्वाच्या योजनांसाठी तरतूद करण्यात आलेली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 35,788 एवढ्या मागणी पुरवण्यात आलेल्या आहेत. म्हणून लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि अन्नपूर्णा योजनेसाठी 514 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यासोबतही मुख्यमंत्री वीज सवलती याच्यासाठी 3500 कोटींची तरतूद आहे. बांधकाम विभागासाठी 1500 कोटी रुपयांची तरतूद या ठिकाणी अजून करण्यात आलेली आहे आणि मुंबई मेट्रो योजनेसाठी तब्बल 2500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे आणि मुंबई मेट्रोसाठी 1250 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून डिसेंबरचा महिलांचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर टाकू असंही ते म्हटले होते. परंतु ज्या महिलांना हा लाभ मिळत आहे त्यांनी काळजी करण्याची गरज अजिबात नाहीये. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.